हॅलो, हा ताई, मी पिंपरी पेंढारवरून बोलते, उज्ज्वला संतोष गाडगे.
हा, काय झालं?
ताई, सर्व महिला आम्ही इथं उपोषणाला बसलोय. इथं कोणच नाहीये. ग्रामपंचायतचे सदस्य बॉडीतले पूर्ण सदस्य नाहीयेत. परत
नाही, ताई, तुम्ही पोलीस स्टेशनला पत्र दिलं असेल ना उपोषणाला बसायचं?
हो, दिलं होतं. आम्ही पोलीस स्टेशनला पण पत्र दिलतं, गट विकास अधिकाऱ्यांना दिलतं, तहसीलदारांना दिलतं. त्यातलं एकही जण इथं उपस्थित नाहीये. आम्हाला महिलांना कुठल्याही प्रकारचा न्याय इथं मिळत नाही.
नाही, तुम्ही तर मला काही पत्र दिलंच नव्हतं की आम्ही उपोषण करणार आहे म्हणून.
ताई, मी स्वतः तुम्हाला कॉल केला होता. मी स्वतः येऊन तुम्हाला पर्सनल भेटले होते.
नाही, ते नाही, ते नाही. तुम्ही उपोषणाला बसणार असं पत्र दिलं मला?
नाही दिलं. मी स्वतः तुम्हाला कॉल करीत होते, तुम्ही बोलले की थोड्या वेळाने. हे चुकलं माझं.
नाही, बरोबर आहे ना. मी तुम्हाला म्हटलं, एवढं सगळं केलं ना ताई, जर आपल्यासोबत ग्रामपंचायत सदस्य आहेत तर आपण कोर्टाकडनं खाजगी केस दाखल करून स्टे घ्यायचा आणि मग या सगळ्यांना धडा शिकवता येईल.
पण ताई, आम्ही चुकलो.
कारण यांनी एक महिला म्हणून तुमच्या म्हणण्याला महत्व दिलं नाही, ही गोष्ट मलाही खटकली आहे. पण तुम्हाला जेवढे रस्ते दाखवायचे ते सगळीकडे तुम्ही जाऊन आलेला आहात असं तुम्ही मला सांगितलं, बरोबर आहे ना? की सगळीकडे गेलात.
हो हो ताई, आम्ही सगळीकडे जाऊन आलेलो आहे, तरी पण आम्हाला न्याय मिळत नाहीये. ग्रामपंचायत बॉडी पण आम्हाला न्याय देत नाहीये. त्यामुळे सर्व महिला आम्ही इथं उपोषणाला बसलोय.
नाही नाही, बसायच्या पूर्वी मला तुम्ही पत्रव्यवहार केला असताना की ताई आम्ही उपोषणाला बसणार, तर तुम्ही काल बसलाय ते मला माहित नाही आणि आता मला कळतंय की तुम्ही बसलात आणि हे सुद्धा वाणी साहेबांनी नानांना कळवलं की इथे महिला उपोषणाला बसलाय.
आम्हाला कुठल्याही प्रकार ताई, बीडीओ पण इथं नाहीये, ग्रामसेवक पण इथं नाहीये. ज्यांना कळवले ते तरी कुठे इथं उपस्थित आहेत ताई?
आणि मग तुम्ही माझ्यावर असं रागवताय जसं काय मीच तुम्हाला सांगितलं.
नाही ताई, माझी चूक झाली आहे. मी तुम्हाला स्वतः पर्सनल येऊन तिथं लेटर द्यायला लागत होतं आणि मी आली पण होते, पण तिथं कोणच नव्हतं.
अरे ताई, मला फोन केला असता, मी ओतूरमध्ये काल एक तास होती, लग्न होती.
मी फोन केला होता वैशाली देवकरांना पण मी तुमच्या संदर्भात बोलायचा मी खूप प्रयत्न केलाय. वैशाली ताईंना पण मी बोलले की माझं बोलणं ताईंबरोबर करून द्या. आता तरी तुम्ही मला मदत करावी.
ताई, माझा नंबर आहे तुमच्याकडे, माझा नंबर आहे. मी आता सीओनशी बोलली आहे आणि वर्षा मॅडमला पाठवलंय, आपल्या तालुका आरोग्य अधिकारी वर्षा मॅडमला तिथे जायला सांगितलं.
कोणच आलं नाही इथं.
माझ्या स्पेशल सूचना आहे त्यांना.
कोणच इथं आलेलं नाहीये, कोणच दखल नाही घेत.
नाही नाही, वर्षा मॅडम तिथे येणार म्हणजे येणार. काय आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला तर तुम्ही जबाबदार राहणार आहात, पीएचचे आहात, आपली जबाबदारी आपण गेलं पाहिजे. हे वर्षा मॅडमला वाणी साहेबांनी जसा फोन केला नानांना, त्याचबरोबर मी वर्षा मॅडमला फोन केलाय. वर्षा मॅडम त्या ठिकाणी येईलच आणि व्हिडिओचा फोन बंद आहे.
बीडीओ साहेबांनी फोन हे करून बीडीओ साहेबांनी फोन पण नाही उचलत.
तर मी
बीडीओ साहेब इथं आले पण नाहीत.
नाही आले नाही, तो का आला नाही ते मला माहित नाही, पण त्याचा आता फोन बंद आहे त्यांचा. आणि मी आता सीओ कडे गेल्यानंतर वर्षा मॅडम आल्यावर त्या पण रिपोर्ट करतील आणि मी स्वतः जाऊन आता सीओशी बोलणार आहे. पण हा प्रश्न ग्रामपंचायतीने पण तुमच्या घेतला पाहिजे ना मनावर.
अहो पोलीस प्रोटेक्शन पण नाही, तर ग्रामपंचायतीनेच घेतला पाहिजे हा विषय. ग्रामपंचायत बोर्ड नुसती पाठीशी घालती त्याला, तो माणूस इथं येऊन नाही म्हणून जातोय डायरेक्टली. ग्रामपंचायत सांगू सांगू थकली त्यांना, पण ग्रामपंचायतने ऍक्शन घ्यावं ना मग त्याच्यावर.
तुम्ही म्हणता सरपंच कोण आहे? सरपंच कोण आहे?
सुरेखा ताई आहेत.
हा, मग सुरेखाताईशी बोलते, थांबा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.